अशी बक्षीस. हा.
एक चांगली कुस्ती आखाड्यावरती लागते. दोन्ही पैलवानाची ओळख करून देतो.
2 मिनिट, 2 मिनिट. ये रे, ये रे, ये 2 मिनिट. सचिन दादा चांदणे आणि मारुती नाना कुस्ती लावून येते त्यातली आदित्य सावंतची. चला, लावली का? चला, कुस्ती जोडा.
अंकित गोरे हातवरती कर. भिगवणला सरावलाय महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड असताचा पट्टा आणि आदित्य सावंत हातवरती कर. शिरसवडीला सरावला, बरोबर? अशोक भाऊ तोरंबे असताचा पट्टा. कुस्तीला सुरुवात झाली. दोन्ही पैलवानाच्या तब्येतीसारखे. खरवडून काढलं तर दोघांच्या अंगावरती मांस नाही, पण कुस्तीचा चांगला वास आहे, अशी कुस्ती लागलेली आहे. समोरून चड्डी पकडले त्या अंकित गोरे पैलवांना आणि खालून पायाचा मेटा पकडण्याचा प्रयत्न चाललेला आहे आदित्य सावंत. शबास! कुंडी लावण्याचा प्रयत्न. डाव आणि डावाची उकल दोन्ही पैलवान. अरे संपलेले कुस्ती हात असेल तर टाळ्या करा की जरा.
आप्पा पाटील गोतोंडी विविध सहकारी सोसायटीचे माजी चेअरमन यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. मी हरिश्चंद्र खाडे पाटील माझ्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आदित्यसाठी. गोतोंडी ग्रामपंचायत सदस्य संजय बिबे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आदित्यसाठी. बापत साहेब यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आदित्यसाठी. गोतोंडी ग्रामपंचायतचे सदस्य रवी काका यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. प्रगतशील बागायतदार कृष्णा बनकर यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आदित्यसाठी. पांडुरंग जाधव यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आदित्यसाठी. गोतोंडी विविध सहकारी सोसायटीचे माजी चेअरमन अंकुश आबा माने यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आदित्यसाठी. दत्ता माने यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आदित्यसाठी.
पोपट नलावडे,
चंद्रकांत शिंदे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आदित्यसाठी.
पोपट नलावडे सरपंच गोतावडीचे यांच्याकडून 100 रुपये.
बाळासाहेब मारकड यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आदित्यसाठी. संतोष शिंदे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आदित्यसाठी. गुरुनाथ पाटील गोतोंडी विविध सहकारी सोसायटीचे माजी चेअरमन यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. शंकर दादा आदलिंग यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आदित्यसाठी. अर्जुन जाधव यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आदित्यसाठी. रामभाऊ काळे माजी उपसरपंच गोतोंडी यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. अण्णा शिंदे आदित्यसाठी. धनाजी यादव यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आदित्यसाठी. गुरुनाथ जाधव यांच्याकडून 100 रुपयाचं आदित्यसाठी बक्षीस. समाधान शिंदे गोतोंडी ग्रामपंचायतीचे माजी सदस्य यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आदित्यसाठी. राजेंद्र शेखर यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आदित्यसाठी.
कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक दिनकर नाना नलवडे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस. ज्ञानदेव नाकोरे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस.
संतोष गजाधर 100 रुपये.
अनिल फराडे यांच्याकडून 100 रुपयाचं आदित्यसाठी बक्षीस. रामभाऊ काळे यांच्याकडून 200 रुपयाचं आदित्यसाठी बक्षीस.
शिवाजी मार्कर 100 रुपये.
समाधान कांबळे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. मारुती नाना नलवडे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. राजेंद्र सावे सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आदित्यसाठी. सचिन जाधव यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आदित्यसाठी.
शिवाजी पाटील.
सुरेश कांबळे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आदित्यसाठी. बक्षिसांचा पाऊस. गेल्या वर्षी पाऊस आणि आज बक्षिसांचा पाऊस. बिभीषण दादा नलवडे माजी उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस.
हनुमंत मार्क.
हनुमंत बारकर यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस. संजय कांबळे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस. निवृत्ती घोडके यांच्याकडून देखील 100 रुपयाचं आदित्यसाठी बक्षीस. शबास दानशेवक, बक्षिसांचा वर्षाव गोतोंडी मैदानामध्ये. शबास.
साडे पाटील ही 500 द्या त्याला. डॉक्टरचं 200 रुपये.
आरोग्यसेवक बाबूलाल शेख यांच्याकडून सुद्धा आदित्यसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
ओंकार सुपे अकलूज.